नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आहे ना व्हिडिओची सुरुवात मी माझ्यापासून करत आहे, कारण की आज मी तुम्हाला खूप दिवसापासून काहीतरी गोष्टी शेअर करायच्या होत्या, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ एडिट करणार आहे. म्हणजे जवळपास एक आठवड्याच्या नंतर हा व्लॉग मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. मोठ्याच्या देवीला गेलेलो, मामाच्या गावाला गेलेलो व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, ते जवळपास 10 ते 12 दिवसाखालचे आहेत. त्यानंतर ना आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतरचा हा व्हिडिओ आहे, तर पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. आजचा व्हिडिओ मी फ्रंट कॅमेराने शूट करते आणि माझ्या पार्लरमध्ये शूट करत आहे, कारण की घरी गेलं की परत स्वयंपाक वगैरे. मला रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आज शेअर करायचा नव्हता, कारण की 8 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता, एडिट केला नव्हता आणि पोस्टही केला नव्हता. आज मला तो व्हिडिओ पोस्ट करायचा होता, कारण हे तसंच होतं, कारण की आज आम्ही आमच्या मुलाला भेटायला गेलेलो होतो आणि तो प्रचंड खुश होता. त्याला खुश पाहून मी म्हटलं आता चला व्हिडिओ पोस्ट करायला काही हरकत नाही आहे. तर तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे मुलांना, तर मुलं आजीच्या मामाच्या गावाला वगैरे जातात. तर आमचा मुलगा आजीच्या मामाच्या वगैरे गावाला कुठेही गेला नाही आहे, तो एक महिन्यासाठी करिअर अकॅडमीकडे गेलेला आहे. तर तिथं स्पोर्ट्ससाठी आणि तुम्हाला तर माहिती आहे करिअरच्या अकॅडमी, GK questions वगैरे भरपूर काही परीक्षांचा अभ्यास करून घेतला जातो, त्यासाठी आम्ही त्याला टाकलेला आहे. जेणेकरून काही काही मुलं काय करतात, वेकेशनमध्ये समर कॅम्प वगैरे करतात, तर मला ते नको होतं समर कॅम्प वगैरे. तर 8 दिवसाखाली आम्ही त्याला तिकडे टाकलं होतं, जिथे कुठे टाकले मी ते लोकेशन तुमच्यासोबत आत्ता शेअर करणार नाही आहे, कारण की 3 आठवड्यांचा प्रश्न आहे, 3 आठवड्यानंतर तो परत येणार आहे. पण जर सरांची परमिशन झाली तर मी तिथलाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला आणि कोणत्याही मुलांना जर तिथं करिअर अकॅडमीसाठी टाकायचं असेल तर तिथलं पूर्ण मी तुम्हाला लोकेशन, ॲड्रेस वगैरे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. खरं सांगायचं गेलं तर आमच्या घरामध्ये इनमेन 3 मुलं आहेत छोटी छोटी, तर त्याच्यातले दोघं तर गावाला गेलेत मामाच्या आणि आयुष्यही करिअर अकॅडमीला गेला आहे. आमच्या घरामध्ये त्याच्या आजी आजोबांना, त्याच्या पप्पांना मला करमत नव्हतं अजिबात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो आमच्यापासून कधीच लांब राहिलेला नाही आहे आणि तो राहीन का नाही याची खात्री नव्हती, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केला नव्हता. तर आज म्हणजे बाकीच्या पेरेंट्सलाही याच्याबद्दल थोडंसं माहिती मिळेल किंवा मुलांना काय शिक्षण दिलं पाहिजे, काय वळण लावलं पाहिजे यासाठी ही कल्पना येईल, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
माझा मुलगा आयुष आहे ना, तो 12 वर्षाचा आहे, म्हणजे 13वं वर्ष चालू आहे त्याला आणि तो आत्ता 7वीमध्ये गेला आहे. CBSE बोर्डाने शिकत आहे तो. त्याचा RTEमध्ये नंबर लागला होता. जवळ स्कूल आहे त्याची, येण्या जाण्यासाठी बस आहे. पण त्याचं काय व्हायचं की उन्हाळ्याची सुट्टी झाली, RTE म्हणजे CBSE बोर्डाचे पेपर मार्चमध्येच होतात. मार्चनंतर एप्रिल झाला आणि मे झाला. एप्रिलमध्ये सुट्ट्या लागल्या, स्कूल स्टार्ट झाली त्यांची, पण अभ्यास म्हणावा तसा घेतला नव्हता. जास्तीत जास्त सुट्ट्याच होत्या एप्रिल महिन्यामध्ये. तर जास्त करून त्याचं काय व्हायचं की तो अभ्यास करायचा नाही, TV पाहत बसणार, मोबाईल पाहत बसणार. त्याचं हेच रुटीन चालू होतं. स्पोर्ट खेळत नव्हता काही, म्हणजे काहीच नव्हता. त्याला बाहेरचं जनरल नॉलेज वगैरे म्हणजे मोबाईल थ्रू भेटायचं, मला ते नको होतं मोबाईल थ्रूचं जनरल नॉलेज. त्याने स्वतः GK question वगैरे असे गोळा केले पाहिजे, त्याला प्रश्न पडले पाहिजेत, त्याला पडतात पण. आयुषवर कोणत्याही प्रकारची बळजबरी केली नाही आहे, जबरदस्तीही केली नाही आहे. आम्ही त्याला तिकडं ठेवलं त्याच्या सहमतीने. त्याला याच्या अगोदर ते आम्ही कल्पनाही दिली होती, असं असं तुला बाहेर ठेवायचं वगैरे, त्याची त्याला सहमती होती. आणि आमचं असं पण नव्हतं की त्याला जर करमलं नाही, त्याला जर राहिलं नाही तर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घेऊन येणार होतो. पण असं काही झालं नाही आहे त्याला. म्हणजे 1-2 दिवस त्याला जड गेलं, पण नंतर त्याचं त्याला करमायला लागलं तिथे. तिसऱ्या दिवशी त्याचा स्वतःहून फोन आला आणि खूप छान बोलला तो, हसत बोलला. तर त्यावेळेस आम्हाला वाटलं की आता त्याला करमायला लागलं, आता त्याचं छान रुटीन जमलं वगैरे, त्याचे फ्रेंड्स वगैरे झाले. आणि त्याच्या वयाचे पण बरेचसे मुलं तिथं आहेत, रनिंगसाठी वगैरे येतात, अभ्यासासाठी येतात. आणि जे मुळात सर आहेत त्यांच्या घरातली स्वतःची 2-3 मुलं आहेत तिथे शिकण्यासाठी, त्यामुळे त्याला काही जड असं काही गेलेलं नाही आहे. आणि आयुष असा मुलगा आहे की त्याला कुठल्याही वातावरणात टाका, तो मिक्स होऊन जातो. ज्या दिवशी आयुष जाणार होता ना, त्या दिवशीचा व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता, काय काय तयारी केली होती, कशी कशी केली होती आणि आयुष जाताना काय झालं होतं, नक्की ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण पहा. मी या व्हिडिओला जॉईन करून तो व्हिडिओ म्हणजे याच्यात एडिट करणार आहे, नक्की पहा. सगळ्यांना सांगते की आमचं पोरगं कुठं चाललंय. याच्या अगोदरही मी तुमच्याबरोबर आयुषचे व्हिडिओ शेअर केले होते, देवपूजा करताना, काही काम करताना वगैरे त्याचा मला खूप सपोर्ट असायचा. आणि आजची ही बॅग त्यानेच भरलेली होती. त्याला जे काही साहित्य लागणार होते सरांनी सांगितलं होतं, इथंपर्यंत की त्याने कॅप वगैरे सगळं त्याचं त्यानेच भरलं होतं. तर काजू बदाम वगैरे मला द्यायचे होते, तर मी इकडं फ्राय करत होते थोडंसं मीठ टाकून, कारण की अजून तो लहान आहे ना, मग त्याला भिजवणं वगैरे तसलं काही जमणार नाही. तर मग सर म्हणले फ्राय वगैरे करून द्या. तर इकडं काजू बदाम वगैरे सगळे डब्यात पॅक केलेले आहेत. भाजी नाही आवडली तर म्हणलं शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याचे लाडू वगैरे केले.
नसते ही बॅग उचल जा.
त्याला सोडवायचा दिवस आला आणि आम्ही तिथे आलो. तर त्याचे पप्पा फॉर्मॅलिटीज वगैरे पूर्ण करत होते, तोपर्यंत आम्ही इकडे फोटोज वगैरे काढले. तर त्याच्या डोळ्यात थोडंसं पाणी होतं आणि उदासही होता. काही झालं तरी करिअरसाठी मुलांना बाहेर जावंच लागतं. आई आहे, जड अंतःकरणाने त्याला पाठवायचं होतं मला, त्यामुळे मी डोळ्यात पाणी आणलं नाही. मी जर रडले असते तर तोही रडला असता, त्यामुळे मी शांत होते. त्याच्या करिअरसाठी हे करणं गरजेचं होतं. अशा प्रकारे आम्ही त्याला सोडवून आलो तिथं. बरोबर एक महिन्यानंतर परत आणायचे. एक आठवडा तर गेला, आता 3 आठवडे राहिले. राहिलेले दिवस असे निघून जातील आणि कळणारही नाही.